संजय राऊत यांना हाताशी धरून जयंत पाटलांनी खेळी केली. सांगलीच्या राजकारणातील खेळाचा खलनायक जयंत पाटीलच. माजी आमदार विलासराव जगताप यांची घणाघाती टीका. तर हत्ती म्हातारा झालाय, नाहीतर हातपाय तोडून दिले असते, संजय काका पाटील यांच्यावर जगतापांचा पलटवार. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ज्यांचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान आहे, काँग्रेस पक्षात मोठं योगदान आहे, अशा वसंतदादा घराण्याला राजकारणातून बाहेर काढण्याची खेळी जयंत पाटील यांनी संजय राऊत यांना हाताशी धरून केली. या खेळातील खरा खलनायक हा जयंत पाटीलच आहेत, असा घणाघाती आरोप माजी आमदार विलासराव जगताप यांनी केला आहे. ज्याचं काहीच नाही अशा व्यक्तीला उमेदवारी देऊन त्यासाठी आग्रह धरला, यासाठी संजय राऊत यांच्या माध्यमातून विशाल यांच्या विरोधाला षडयंत्र रचलं गेलं, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. महाविकास आघाडीतून उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी केलेले काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी जत तालुक्यात बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी विलासराव जगताप यांनी गंभीर आरोप केले. यावेळी अजितराव घोरपडे, अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासह जगताप गटातील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विलासराव जगताप म्हणाले, वसंतदादा यांचं नव्वद वर्षातील काँग्रेसमधील योगदान बघून वरिष्ठ मंडळींनी विशाल यांना तिकिटासाठी महाराष्ट्र दिल्लीचे खेटे लावायला नको होते. एकेकाळी सांगलीतून तिकीट ठरवलं जायचं, मात्र वसंतदादा यांच्या नातवाला तिकीट मिळवण्यासाठी धडपड करावी लागते, ही दुःखद घटना आहे. हे सर्व कोणाच्या सांगण्यावरून चालू आहे? या खेळातील खरा खलनायक हा जयंत पाटील आहे, असा घणाघाती आरोप माजी आमदार विलासराव जगताप यांनी केला. शिवाय ज्या शिवसेनेचा ग्रामपंचायत सदस्य नाही अशा व्यक्तीला तिकीट देऊन त्यासाठी आग्रह धरला, यासाठी संजय राऊत यांच्या माध्यमातून विशाल यांच्या विरोधात षडयंत्र रचलं गेलं, असंही जगताप यांनी स्पष्ट केलं. तसंच माझं वय आता शहात्तर वर्ष आहे, हत्ती म्हातारा झालाय, जुना विलासराव जगताप असता तर हातपाय तोडून हातात दिले असते, असा पलटवार देखील विलासराव जगताप यांनी यावेळी बोलताना केलं.
एक काळ असा होता की विशालदादाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील, सगळ्या महाराष्ट्राची तिकीटं त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. हे सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळाचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते त्यांना दच्चू दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. त्यामुळे संजय राऊत आले, घोरपडे सरकारला भेटले, मलाही भेटले. आम्ही त्यांना काय सांगायचे सांगितलं, त्यांना सांगितलं तुमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, एकही ग्रामपंचायत सदस्य नाही, एक सदस्य इथे नाही, गावात कुठली शाखा नाही, तुम्ही त्यांना तिकीट देऊ नका, तो येणार नाही चंद्रहार पाटील. हे स्पष्टपणे घोरपडे सरकारने आम्ही सांगितले त्यांना. मग त्याला संजय राऊतने आम्हाला म्हणजे पर्याय काय तुमच्या पुढं? आम्ही म्हणलं पर्याय एकच आहे, म्हणलं संजय काकाला जर पाडायचं असेल तर विशालदादा पाटील हा एकमेव पर्याय आहे, हे आम्ही त्याच वेळा सांगितलं. परंतु ऐकून घ्या, ते काय ऐकले नाहीत, आठासला पेटले. आणि एक मोठी ज्याला राजकीय कुरघोडी म्हणतो आपण किंवा एखादा राजकीय वाईट विचार ज्याला म्हणतो आपण, वसंतदादाचं घराणं राजकारणामध्ये संपायचाच धाट या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने घेतले, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतले, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला काय करायचंय, आपल्याला पर्यायी नेतृत्व म्हणून वसंतदादा घराणं जीवन ठेवायचं लक्षात ठेवा. राजकारणामध्ये एखाद्याची कायमची हत्या करणं आणि दादा घराणं संपवणं हे खरोखर निंदाजनक आहे आणि कुठल्याही नेत्याला शोभत नाही. राजकारणामध्ये गट असतात, पूर्वी बापू दादा गट होते, चालत होते, पण असं दोघंही कधी कोणाचा गट संपवण्याचा कधी प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे आताची जी पिढी आहे यांची, ही पिढी मात्र राजकारणाचे एवढं घाणेरडं राजकारण करायला लागले की हे एखाद्या पिढीचं राजकारण संपायचं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.